भारत सरकारच्या महिला सशक्तीकरण आणि आत्मनिर्भरतेच्या दृष्टिकोनातून प्रेरणा घेऊन अशोकमंगलम वेलफेयर फाऊंडेशन, कल्याण यांच्यातर्फे जळगाव जिल्ह्यातील विविध ठिकाणी महिलांसाठी विनामूल्य ब्युटी पार्लर प्रशिक्षण शिबिरे आयोजित करण्यात आली. या उपक्रमाचा प्रमुख हेतू म्हणजे महिलांना घरी बसून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक तांत्रिक कौशल्ये उपलब्ध करून देणे होय. हे प्रशिक्षण सौ AshwiniShimpi, आरोही ब्यूटी पार्लर, जळगाव यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. तीन एप्रिल ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे पंधरा दिवसांचे शिबिर पार पडले, ज्यामध्ये एकूण सदतीस महिलांनी सहभाग घेतला. या शिबिरामध्ये सहभागी महिलांना फेशियल, मेहंदी लावणे, हेड मसाज, ब्लीचिंग आणि केस धुणे अशा विविध सौंदर्य सेवांमध्ये प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आले. प्रत्येक प्रशिक्षणार्थीला सहाशे रुपये किमतीचा फेशियल किट आणि सहभागाचे प्रमाणपत्र पूर्णपणे विनामूल्य प्रदान करण्यात आले. डॉक्टर हर्षल अशोक पवार व सौ अंजली हर्षल पवार यांच्या नेतृत्वाखाली फाउंडेशनकडून ग्रामीण व शहरी भागातील महिलांसाठी ब्युटी केअर, शिवणकला, आरोग्य विषयक कार्यशाळा तसेच इतर उपजीविकाभिमुख कौशल्यांचे मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा निर्माण झाली असून स्वतंत्र उत्पन्नाचा स्रोत त्यांना मिळू लागला आहे. महिलांना आत्मनिर्भर बनवणे हेच आमचे मुख्य ध्येय आहे, असे डॉक्टर पवार यांनी सांगितले.